घटना आहे शुभम पाटकरची तो दिवस त्याचं आयुष्य बदलून टाकणारा ठरला आणि तो दिवस त्याच्या वाढदिवसाचाच शुभम संजय पाटकर वय सव्वीस वर्ष जळगावचा मध्यमवर्गीय तरुण आई वडिलांचा एकुलता एक मुलगा त्यांनी आपली सगळी स्वप्न त्याच्यावर गुंफलेली होती शुभमनं अभ्यासात चांगली प्रगती करून शिक्षण पूर्ण केलं आणि खाजगी कंपनीत नोकरीला लागला थोडक्यात करिअर व्यवस्थित ट्रॅकवर होतं आता त्याच्या आयुष्यात एका साथीदाराची उणीव होती एक अशी व्यक्ती झिला तो आपलं प्रेम दुःख सगळं काही मनमोकळेपणानं सांगू शकेल घरच्यांनी काही स्थळं पाहिली होती पण शुभमला त्याच्या पसंतीची जोडीदार हवी होती एक दिवस तो मोबाईलवर फेसबुक स्क्रोल करत होता तेवढ्या त्याला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली दिव्या पाटील प्रोफाईलवर फोटो पाहिला एक गोड हसरा चेहरा मनमोहक हास्य हा शुभमने फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली आणि त्यानंतर दोघांमध्ये मेसेजेसची देवाणघेवाण सुरू झाली हळूहळू शुभमच्या मनात दिव्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ लागलं ती फक्त दिसायला सुंदरच नव्हती तर हुशार होती आणि तिच्या बोलण्यात एक वेगळाच गोडवा होता अवघ्या काही दिवसातच त्यांचं नातं अधिक घट झालं आणि एक दिवस दिव्यानेच थेट शुभमसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला शुभम काहीसा गोंधळला इतकं सगळं लवकर घडतंय याचं त्याला आश्चर्य वाटलं पण दिव्याच्या विश्वासार वागण्यानं तो तयार झाला आणि काही दिवसातच अवघ्या पंधरा दिवसांत शुभम आणि दिव्याचं लग्न ठरलं शुभमच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावर त्यांचा विवाह पार पडला पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटामाटात शुभमच्या आई वडिलांनी दिव्याचं घरात स्वागत केलं त्यांना सून म्हणून तिचा अभिमान वाटत होता लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी नवीन जोडपं देवदर्शनासाठी गेलं सगळं सुरळीत चाललं होतं शुभम स्वप्नात हरवलेला पण रात्री काहीतरी वेगळंच घडलं असं काही ज्याने शुभमचं आयुष्यच बदलून टाकलं पाटकर कुटुंबानं त्यांच्या मधुचंद्रासाठी खोली सजवली होती फुलं सुगंध दिवे एक स्वप्नवत वातावरण तयार केलं होतं शुभम हळूहळू खोलीत गेला त्याच्या मनात एक वेगळाच आनंद होता नवीन आयुष्य नवीन सुरुवात तो दिव्याच्या जवळ गेला तिचा हात प्रेमाने आपल्या हातात घेतला पण दिव्या काहीशी बेचैन दिसत होती तिनं अचानक हात झटकला माझं अंग खूप दुखतय मला झोपायचं आहे ती थोड्याशा चिडचिडीने चीड़ म्हणाली शुभम गोंधळला अग काही झालंय का तू ठीक आहेस ना त्याने काळजीने विचारलं दिव्याच्या चेहऱ्यावर काहीतरी दडवलेलं दिसत होतं ती घाबरल्यासारखी होती तेवढ्यात ती ओरडली माझ्याजवळ येऊ नकोस काही करू नकोस आणि रागाने त्याला खोलीबाहेर ढकललं शुभम काही समजून घेऊ शकत नव्हता इतकं प्रेम इतकं नातं आणि आता हे असं वागणं काही वेळाने तो पुन्हा खोलीत गेला दिव्या हे सगळं काय चाललंय तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं होतं का त्यानं थेट विचारलं दिव्या काही क्षण गप बसली डोळ्यांतून अश्रू आले आणि शेवटी ती म्हणाली मी मुलगी नाही मी तृतीयपंथी आहे त्या वाक्याने शुभम अक्षरशः थिजून गेला मी मुलगी नाही मी तृतीयपंथी आहे हे ऐकताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली क्षणभरासाठी त्याच्या आजूबाजूचं सगळं थांबून गेलं होतं डोळ्यांसमोर धुकं पसरल्यासारखं वाटत होतं समोर, समोर उभी असलेली ती दिव्या जिच्यावर त्याने जीवापाड प्रेम केलं जिच्याशी तो आयुष्यभराचं नातं जोडू पाहत होता ती प्रत्यक्षात त्याच्याशी एक मोठं सत्य लपवत होती त्याच्या मनात संतापाचा झो उसळला हे काय केलंस तू तू मला फसवलंस हे खरंच आहे का तो ओरडून विचारत होता दिव्याच्या डोळ्यात अश्रू दाटले होते ती शांतपणे म्हणाली माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता शुभम मला फक्त एक साधं आयुष्य जगायचं होतं एक मुलींसारखं समाजात मानानं म्हणून मी हे पाऊल उचललं पण आता शुभमच्या कानांवर काहीही पडत नव्हतं त्याचा विश्वासच तुटला होता त्याने तात्काळ आई वडिलांना बोलावलं आणि दिव्याचं खरं रूप त्यांच्यासमोर उघड केलं हे ऐकताच पाटकर कुटुंब हादरून गेलं संपूर्ण वातावरणात जणू काळोख पसरला कुटुंबानं एकच निर्णय घेतला याबाबत कायदेशीर कारवाई करायची ते थेट रामानंदनगर पोलीस ठाण्यात गेले आणि तक्रार दाखल केली पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली दिव्याचे वैद्यकीय अहवाल मागवले गेले आणि जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा हे प्रकरण थेट न्यायालयात पोहोचलं शुभमच्या वकिलांनी न्यायालयात युक्तिवाद मांडला दिव्याने शुभमची फसवणूक केली आहे तिने आपली ओळख लपवून खोटं नातं उभं केलं शुभमला लग्नासाठी चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवायला लावलं न्यायालयानं डॉक्टरांचे अहवाल पुरावे पाहिले आणि अखेर प्रथमवर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिव्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले शुभमला हा धक्का प्रचंड मोठा होता तो मानसिक तणावात गेला त्याच्या डोळ्यासमोर एकच प्रश्न फिरत होता समाजात माझी अब्रू वाचेल का त्याने आयुष्यभराच्या सोबतीचा विचार करून हे नातं स्वीकारलं होतं पण त्याच्या विश्वासालाच तडा गेला होता ही घटना फक्त शुभमपुरती मर्यादित राहिली नाही तर समाजालाही एक मोठा आरसा दाखवून गेली आज सोशल मीडियावर ओळखी सहज जुळतात बोलणं वाढतं प्रेम निर्माण होतं आणि काही वेळातच लग्नासारखे निर्णय घेतले जातात पण या सगळ्यात पारदर्शकता नसेल तर अशा धक्कादायक गोष्टी घडू शकतात शुभमने ही लढाई फक्त स्वतःसाठी लढली नाही तर अशा प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून इतर तरुणांसाठीही आवाज उठवला तो एकच संदेश देतो नातं हे विश्वासावर उभं असतं आणि विश्वासासोबतच पारदर्शकता आवश्यक असते लग्न ही फक्त दोन व्यक्तींची गोष्ट नसून दोन कुटुंबांचं एक पवित्र बंधन असतं म्हणून कोणतनही नातं स्वीकारण्याआधी पूर्ण शहानिशा करा भावनांमध्ये वाहून जाऊन निर्णय घेणं आयुष्यभराचं दुःख देऊ शकतं सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत खरी व्यक्ती ओळखणं कठीण होतंय त्यामुळे अशा ओळखीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे जर कधी फसवणूक झालीच तर गप्प बसू नका घाडस करून पुढे या आणि कायद्याच्या आधारानं आपला हक्क मिळवा हो तृतीयपंथी व्यक्तींनाही जगण्याचा प्रेम करण्याचा आणि सन्मानाने वागण्याचा हक्क आहे पण तो प्रामाणिकपणे कोणालाही फसवून नव्हे लग्न ही, ही जबाबदारी आहे ती प्रेमाने समजूतदारपणाने आणि प्रामाणिकपणाने निभावायला हवी घाईगडबडीत घेतलेले निर्णय आयुष्यभरासाठी कायमचं दुःख बनू शकतात तुमचं यावर काय मत आहे कृपया तुमची प्रतिक्रिया खाली कॉमेंटमध्ये नोंदवा आणि जर तुम्ही अजूनही आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा बेल आयकॉन दाबा आणि अशाच सत्य घटनांवरील व्हिडिओंची अपडेट्स मिळवत रहा.